पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ निमित्ताने ही घेतलेली आहे. तेव्हा आजची ही सभा खास करून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी आजची ही सभा आयोजित केलेली आहे. कारण आज आपण जवळजवळ 10 वर्ष झालं की वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी कामे करीत आहोत, तरी सुद्धा आपण प्रगतीपथावरती नाही. का नाही तर आपल्या विचारांचा आणि आपल्या याचा कोणताही तिथं आमदार नाहीये आणि म्हणून आपल्याला हे सर्व गोष्टी घडत आहेत. म्हणून आपल्याला आपल्या विचाराचा आणि आपल्या तालुक्याचा उत्कृष्ट असा आमदार पाठवायचा आहे. कारण जो आता जो विधानसभेला जो आमदार उभा राहिलेला आहे तो मुख्यमंत्री पदाचा उमेदवार असल्यासारखा तो पाठीमागे सुद्धा आपल्या विधानसभेमध्ये काम करत होता, तरी सुद्धा वेगवेगळ्या कारणामुळे त्यांना डावलण्यात आलेलं आहे. तेव्हा आपण सर्वांनी परत त्यांना एकदा एक संधी देऊन प्रचंड बहुमताने विजयी करायचे आहे. तसेच आपल्याला सुद्धा शर्वी फाउंडेशनचे अध्यक्ष शर्मिलाताई यांनी सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारची मदत केलेली आहे. आता तर आपल्या बरोबर अंकिताताई पाटील आहे, आपण सर्वजण आहोत आणि वेगवेगळे पदाधिकारी आहेत, वेगवेगळे नेते आहेत, तरी आपण सर्वांनी मिळून आपण एक विचाराने आणि एक दिलाने आपण जर चांगल्या पद्धतीने काम केलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. पण तरी सुद्धा का अडचण येते ही तुम्ही आम्ही सर्वांनी याचं चिंतन करण्याची गरज आहे. म्हणून आपणा सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही आम्ही येणाऱ्या 20 तारखेला 20 नोव्हेंबरला तुतारीच्या चिन्हासमोरील बटन दाबून हर्षवर्धन पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे आणि आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी त्यांना संधी द्यायची आहे. तेव्हा प्रथम आपण सर्वांनी एकच निश्चय करायचा आहे, एकच वादा करायचा आहे की निशाणी पुढील चिन्हाचं बटन दाबून, तुतारीच्या निशाणी पुढील चिन्ह दाबून, बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. ही माझी सर्वांना नम्रतेची विनंती आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर सौभाग्यवती शर्मिला वहिनी पवार साहेब, शर्वी फाउंडेशनच्या अध्यक्ष यांचं या आमच्या तावशी गावामध्ये प्रथमतः मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्यांच्या समवेत आलेले सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ वर्ग यांचंही मनपूर्वक स्वागत. या निवडणुकीमध्ये जर आपल्याला आपल्या हक्काचा माणूस निवडून द्यायचा आहे, आपल्याला काम करणारा, सर्व जनतेशी मिळून मिसळून राहणारा असा माणूस निवडून द्यायचा आहे, तेव्हा येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी चिन्ह लक्षात ठेवायचं आहे, तुतारी वाजवणारा माणूस. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
यानंतर सौभाग्यवती शर्मिला वहिनी पवार शिव फाउंडेशनच्या माध्यमातून खरं तर त्यांनी आपल्या गावासाठी 15 पेक्षा जास्त विहिरी ह्या मंजूर केलेल्या आहेत.
ओके.
यानंतर सन्माननीय सौभाग्यवती अंकिताताई पाटील ठाकरे यांना मी विनंती करतो, कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपल्या तावशी गावामध्ये विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित राहिलेल्या आपल्या मार्गदर्शिका शर्मिला काकी पवार, आज खरं तर प्रत्येक गावागावामध्ये आम्ही जातोय, पोचतोय, संवाद साधतोय आणि एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद हा अख्ख्या इंदापूर तालुक्यामध्ये आणि आज सकाळपासून आम्ही काकींबरोबर पूर्ण आपलं काझड असेल, बोरी, लाकडी निंबोडी ह्या पूर्ण भागामध्ये, सपकाळवाडी, प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आम्ही गेलो तिथे एवढा प्रचंड असा प्रतिसाद मिळत चाललेला आहे. त्यामुळे निश्चित पद्धतीने येणाऱ्या 23 तारखेला इंदापूर तालुक्यामध्ये तुतारी जोरात वाजणार हे असं वातावरण आज अख्ख्या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं दिसतंय. मला आपल्या सगळ्यांना दोन तीनच गोष्टी सांगायच्या आहेत, कारण काकींना पुढे परत बारामतीला त्यांच्या प्रचाराच्या रॅलीसाठी जायचंय. इंदापूर तालुक्याची मागच्या 10 वर्षांपासून विकास ज्या पद्धतीने खुंटला गेलेला आहे, ज्या पद्धतीने अन्याय हा आपल्या तालुक्यातील शेतकरी वर्गावरती, गोरगरीब जनतेवर जो होत आलेला आहे, त्याच्या विरोधात आपल्या सगळ्यांना आवाज उठवून ह्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय. तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आज तुम्ही बघताय प्रत्येक अख्ख्या पूर्ण तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाची कामं त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहेत. आज तुम्ही बघत आलेला आहात की ही जी मलिदा गँग आहे त्यांनी फक्त स्वतःचा आणि ते 3-4 ठेकेदार ह्यांचाच फक्त विकास केला आहे. आपल्या इंदापूर तालुक्यातील गोरगरीब सामान्य जनतेला पूर्णपणे विकासापासून वंचित ठेवण्याचं काम त्यांनी केलंय. आज सुशिक्षित बेरोजगारांची संख्या आपल्या तालुक्यामध्ये जास्त वाढली आहे. आज 10,000 पेक्षा जास्त युवक आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये बेरोजगार आहेत. ते शिक्षण घेऊन आज घरी बसलेले आहेत, त्यांच्या दोन हाताला काम नाहीये. हे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी 10 वर्षामध्ये एक तरी नवा प्रकल्प तालुक्यामध्ये आणला का? एक तरी संस्था त्यांनी इंदापूर तालुक्यामध्ये सुरू केली का? हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही इथे आज आलेलो आहोत. आज आपल्या तावशी असेल, सपकाळवाडी असेल, जाम असेल, आपल्या ह्या लाकडी निंबोडी असेल, प्रत्येक ठिकाणी आम्ही जातोय, आम्ही विचारतोय, एक सुद्धा युवक आमच्या पुढे आला नाही म्हटले की नाही आम्हाला त्यांनी नोकरी लावली किंवा आम्हाला त्यांनी व्यवसाय उद्योग करण्याची संधी उपलब्ध करून दिली. तर असं आपल्या युवकांवर मोठ्या प्रमाणात मागच्या काही वर्षांपासून त्यांच्याकडून अन्याय होत चाललेला आहे. त्याच्यामुळे आपला युवक वर्ग हा इंदापूर तालुक्यामध्ये अत्यंत त्रस्त आहे. 30-30, 35-35 वर्षाची मुलं आज शिक्षण घेऊन घरी बसलेले आहेत. त्यामुळे हा प्रश्न आज आपल्या सगळ्यांसमोर मोठ्या प्रमाणात उपलब्ध समोर आलेला आहे. आज इथे आमच्या महिला भगिनी पण आहेत. महिलांचे पण आज प्रश्न तालुक्यामध्ये गंभीर आहेत. इथे कुठेतरी लाडकी बहीण लाडकी बहीण एक योजना त्यांनी आणली, 2 महिन्यापुरतीच ही लाडकी बहीण योजना आणली. मागच्या काही दिवसांपूर्वी ही पण योजना ही बंद पडलेली आहे. महिलांना 1,500 रुपये दिले. आम्ही महिलांना सांगितलं ते तुमच्या हक्काचे पैसे आहेत, तुम्ही ते घ्या. पण जसं महिलांना 1,500 रुपये दिले तिथेच तेलाचे भाव त्यांनी वाढवले, तिथेच महागाईचा फटका हा आपल्या महिलांना आणि महाराष्ट्रातील जनतेला मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. आधीच इथं उत्पन्नाची साधनं कमी होत चाललेली आहे, शेतीमधून मिळणारं उत्पन्न घटत चाललेलं आहे आणि तिथून महागाईचा ज्या पद्धतीने महागाई वाढत चाललेली आहे त्याच्यामुळे आज बघतोय आपण ग्रामस्थ आपले त्रस्त झालेले आहेत. त्यामुळे ह्याच्या महागाईच्या विरोधात सुद्धा हे जे महागाईचं सरकार आहे त्याच्या विरोधात सुद्धा आता खऱ्या अर्थाने आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे. आज महिला सुरक्षतेचा प्रश्न सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये गंभीर झालाय. आज तालुक्यामध्ये भर दिवसा तहसीलदारावरती हल्ला होतोय. तालुक्याचे जर तहसीलदारच आज सुरक्षित नसतील तर तुम्ही आम्ही सामान्य जनता आपण तर कुठल्या ह्याच्यामध्ये सुरक्षितच नाही आहोत. आज घराच्या बाहेर पडताना परत आपण घरी सुखरूप येऊ का ही सुद्धा चिंता आज आपल्या ग्रामस्थांमध्ये जाणवते. त्यामुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न तर अतिशय प्रत्येक ठिकाणी गंभीरच आहे. खडकवासला कॅनलचं पाणी आपल्यापर्यंत पोहोचत नाही, त्या भागात 22 गावाचा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर झालाय. उजनी बॅकवॉटर भागामध्ये तिकडे पाणी असून सुद्धा पाण्याचं नियोजन न झाल्यामुळे तिकडे अक्षरशः धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आमच्या बॅकवॉटर भागातील सर्व ग्रामस्थांची निर्माण झाली आहे. हे जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य आहेत, पण तरी आज 10 वर्षामध्ये एकदाही त्यांनी इंदापूर तालुक्यातील पाण्याचा प्रश्न हा तिथे मार्गी लावला नाही. त्याच्यामुळे आज आमचे शेतकरी बांधव, ऊस उत्पादक शेतकरी, फळ पिकवणारे शेतकरी सर्वजण त्रस्त झालेले आहेत. आता आपल्या सगळ्यांना येणाऱ्या 20 तारखेला पवार साहेबांना साथ द्यायची आहे, आपल्याला भाऊंना साथ द्यायची आहे. कारण आपले जर काही हे सर्व प्रश्न असतील ते फक्त पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखालीच हे प्रश्न आपल्या तालुक्याचे मार्गी लागतील. आपल्या संसदरत्न लाडक्या खासदार सुप्रियाताई सुळेंचंही आपल्या तालुक्याच्या विकासामध्ये मोठं योगदान आहे. ताईंचे नेहमी दौरे होत असतात. ताईंपुढे आपले सगळे प्रश्न आम्ही पण वारंवार मांडत असतो. ताई आपले प्रश्न दिल्लीमध्ये कणखर पद्धतीने मांडत असतात. पण येणाऱ्या काळामध्ये ताईंचे हात बळकट करण्यासाठी, पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला इंदापूर तालुक्याचे आमदार म्हणून आपल्याला भाऊंना येत्या 20 तारखेला निवडून द्यायचं आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना आता वहिनी काकींचं भाषण आपल्या सगळ्यांना ऐकायचंय. मला सगळ्या आपल्याला एकच सांगायचंय की तालुक्याची विस्कटलेली घडी जर आपल्याला सरळ करायची असेल तर आपल्याला भाऊंना येणाऱ्या विधानसभेला आपल्याला साथ द्यायची आहे. पवार साहेबांना आपल्याला ह्या येणाऱ्या विधानसभेला साथ द्यायची आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना, आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने ह्या आमच्या आपल्या ह्या सभेच्या निमित्ताने उपस्थित राहिलात, मी सर्वांचे मनापासून स्वागत करते, आभार मानते. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपल्या सर्वांना मी नम्रतेपूर्वक विनंती करते की 4 नंबरला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी भाऊंना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
यानंतर शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा सौभाग्यवती शर्मिला वहिनी पवार यांना मी विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ, माझ्या महिला भगिनी आणि माझे पत्रकार बंधू. कसं असतं, मी बघत होते या मंदिरात, युवराज कुठे गेला युवराज आमचा? मी कायम इथे आम्ही सभा घ्यायचो, तुम्हाला देखील माहिती आहे, फक्त लोक बदलायची. पण त्यावेळेला लोक म्हणजे उमेदवार वेगळा असायचा, लोक तीच असायची, नाही तर गैरसमज व्हाईल काहीतरी. पण मी बघते इथे हे प्रसिद्धी माध्यमांचे स्टँड बघा, सगळ्यांचे असे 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 गुढे उभारल्यासारख्या सगळ्यांचे हे नव्यानेच आहे. आता इतकं सोशल मीडियाने एवढं आपल्याला जबरदस्त कव्हरेज द्यायला लागलेले आहेत. एकतर त्यांचे खरं तर आभार व्यक्त केले पाहिजेत आपण पण, कारण प्रत्येक सभेला म्हणजे कशाचीही तमा न बाळगता, ऊन असेल पाऊस असेल, भूक नाही पाणी नाही काही नाही, तरी ते बिचारे आपल्या सोबत सगळीकडे फिरत असतात. असो, आता खरं तर इलेक्शन पिरियड म्हटल्यावरती ते आपल्यापेक्षा जास्त रात्री झोपत पण नसतील, ते कव्हर करायचे म्हणून त्यांना पण ना, आणि ते मदत करतायत ना आपली, असू दे, आपलेच आहेत ते पण. त्याच्यामुळे आज इथे आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने, मला ज्येष्ठ पण वडीलधारी खूप दिसतायत. एकतर लोकसभेला आपण सर्वांनी तुमची आमची लाडकी बहीण सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड मतांनी निवडून देऊन पुन्हा एकदा संसद गाजवण्यासाठी आपण दिल्लीला पाठवल्याबद्दल मी सुप्रियाताईंची वहिनी या नात्याने आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. अवघड होतं त्यावेळेला, खूप अवघड होतं, तुम्हालाही माहिती आहे. लोक तरी तेव्हा जरी अवघड होतं, मला एक आवर्जून इथं सांगावं लागेल अंकिता, या सभागृहात या मंडपात कायम एवढी किंवा याच्यापेक्षा काकणभर गर्दी जास्तच असायची. म्हणजे कधीही लोक, आमच्या तावशीची लोक कधीही कुणालाही माग, काय चंद्रकांत दादा बरोबर आहे, म्हणजे हे चंद्रकांत पाटील नाही, हे चंद्रकांत सपकळ आहेत आमचे.
कुठे आहेत? अच्छा, ते पण आहेत की. हो, पवार ना तुम्ही, सपकळ, सपकळ, हे दोन चंद्रकांत सपकळ आहेत आणि ते पाटील होते. ते आले होते ना गेल्या वेळेला, आले आणि ते काहीतरी वक्तव्य करून गेले, ते त्यांच्याच विरोधात गेलं. काय म्हणले? चंपा. असं नाही बोलायचं रे प्रसाद, असा आदर आपण वेड वाकडं नाही, चांगलं नाव ठेवलंय त्यांचं. हा, ते काय म्हणले होते? हा, ते म्हणाले होते की आम्ही काय चुटकी, हा चुटकी वाजून की आम्ही इथे कशासाठी आलोय, तर शरद पवार साहेबांचा पराभव करण्यासाठी आलोय. मला म्हणजे जाऊ दे, आपण काय बोलायचं त्याच्यावरती, शेवटी आपले साहेब दैवत आहेत, साहेबांना असं कोणी हलवू शकत नाही, होय की नाही? कोणी येईल कुणी जाईल, काही बोलेल, टाइमपास करतात, फार सिरियसली घ्यायचं नाही त्यांना आपण. त्याच्यामुळे येणाऱ्या लोकसभेला तुम्ही सर्वांनी तर चांगलं काम केलेलंच होतं, आता देखील आपण सर्वजण प्रचंड मेहनत, प्रचंड कष्ट घेताय. मला माहिती आहे सोपी नाही आहे निवडणुकी आणि फार आपण गहाळ राहून पण चालणार नाही, कारण आपण नेहमी विरोधकाला पण आपल्या ताकदवरच समजलं पाहिजे. ते त्यांच्या पद्धतीने प्रचार करणार, आपण आपल्या पद्धतीने प्रचार केला पाहिजे. जसं पवार साहेब नेहमी सांगतात की तुमची भाषा आरेला कारे ही अशी नसून तुम्ही प्रत्येकांना, प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या सांभाळून घेतलं पाहिजे. प्रत्येकाने आपापला प्रभाग, आपला वॉर्ड सांभाळला पाहिजे. एकमेकाला कुणालाही अपमानास्पद अशी वागणूक न देता, काय असतं, इलेक्शन आलं की शिंकलं तरी नाराज होतोय माणूस, तू असंच का केलं, तू तसंच का केलं, आणि सगळ्यांची मनधरणी करण्यामध्येच अंकिता ताईचा दिवस जात असेल. त्याच्यामुळे तसा काय त्रास देऊ नका. आम्हाला पण सगळे अनुभव येतात, आम्ही पण चाललोय त्याच्यातनं. आधी सामाजिक कामामध्ये चांगले होतो, आता राजकीय कामामध्ये आलेलो आहोत. तुमचे युगेंद्र दादा बारामती तालुक्यामध्ये आता नेतृत्व करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. पवार साहेबांनी त्यांना त्यांचा हात ठेवून त्यांच्यावरती उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांचे जेवढे आभार मानावं इतके थोडे आहेत. पण शेवटी आपली आपण मातीशी नाळ जोडून ठेवणं हे खूप गरजेचं असतं. तुमचा प्रत्येक व्यक्तीशी तुम्ही कसं नातं जोडता हे तुम्ही कायम आपण पाहिलं पाहिजे. आपल्याकडे म्हणतो आपण, जो वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो, जो 10 वर्षाचा विचार करतो तो झाडे लावतो, आणि जो आयुष्याचा विचार करतो तो माणसे जोडतो. आणि हे माणसे जोडायचंच काम आजपर्यंत शरयू फाउंडेशननी करत आलेले आहेत. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की शरयू फाउंडेशनचं काम इथे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये झालेलं आहे. 2007 सालापासून आम्ही जी ही मंडळी एकत्र काम करतो आमचे वकील साहेब त्याच्यामध्ये अग्रेसर होते, त्यांनी सगळा पुढाकार घेऊन आज खरं तर या तालुक्यामध्ये आपल्याला जे पाणीदार करायचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यासाठी एक सगळ्यांनीच मेहनत घेतली. आमचे सागर आहे आमचा, आमची छाया आहे, आमचा श्रीनिवास आहे, हिंदूराव आहे, युवराज आहे, किती जणांची नावं घेऊ, आमचे ऋतुराज तिथं बसलेत, हे सगळेजण, आमचे चंद्रकांत आहेत, अजून कोण आहे जुन्यातलं आहेत, भरपूर आहेत, त्या आमची जयश्री आहे, सगळेच जण आहेत, चंद्रकांत आहेत, आपण विनोद आहे, हे सगळ्यांनी खूप खूप कष्ट घेतलेले आहेत या अगोदर. परंतु आम्ही सगळेजण ज्या वेळेला कामासाठी फिरायचो त्यावेळेला एकच ध्यास होता, त्यावेळेला काही राजकीय आपल्या वकील साहेब राजकारणमध्ये काय होतं तरी का हो, आपल्या डोक्यात तरी आलं होतं का? कधीही नाही. म्हणजे आदरणीय पवार साहेब नेहमी सांगतात की तुम्ही 80% समाजकार्य केलं पाहिजे आणि 20% राजकारण केलं पाहिजे. आज राजकारणाची पातळी खूप खालच्या स्तरावर गेलेली आहे. अनेक नेते तुम्ही पाहता अनेक वक्तव्य करतात, अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन काही लोक, म्हणजे आपलं नेतृत्व एवढं उत्तुंग आहे पवार साहेबांचं की या लोकांना खरं तर कुठेतरी वाटलं पाहिजे की आपण कोणाबद्दल काय बोलतोय. परंतु जसं आपण म्हणतो ज्याचं त्याच्यापाशी शेवटी बोलणाऱ्याचं तोंड दिसतं, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. अडीअडचणी खूप आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, तेलाचा डबा तुमच्याच खिशातनं पैसे जात आहेत, मिळतायत लाडक्या बहिणीला पैसे, पण महागाई किती वाढलेली आहे. 2800ला शेंगदाणा तेल झालेलं आहे, सुकं खोबरं 125 वरून 280 वर गेलेलं आहे, तुमचं सोनं महागलेलं आहे, मोबाईलचा रिचार्ज कोणाचा वाढला नसेल? वाढला का? आमचे रमेश पांढरे इथं बसलाय, आमचे ऋतुराज बसलेत निंबाळकर, मोबाईलचा आमचा भिगवणचे आमचे हेमंत आहे, प्रसाद आहे, भरपूर आहेत. मोबाईलचा रिचार्ज वाढला का नाही वाढला? वाढला ना? मग तेच लाडक्या बहिणींना आपण घरी जाऊन सांगितलं पाहिजे की मोबाईलचा रिचार्ज घरामध्ये 3 तर मोबाईल असतात, 3 गुणिले 400 किती झाले? 1200 रुपये झाले, झालं 1500 रुपये इथंच गेले. मग कशाचा आपण उगीच आनंद उत्सव मनवायचा? आणि तेल वाढलं, सोनं वाढलं, हरभऱ्याची डाळ वाढली, खोबरं वाढलं, सगळंच महागाई झालेली आहे. पण शेतकऱ्याला भाव दिला का हो? दुधाला भाव दिला का? परवा दिवशी काल 2 रुपयांनी खाली गेलेला आहे. मग आमची विनंती या सरकारला हेच आहे की अहो, आमच्या बळीराजाकडे पण थोडंसं बघा, त्यांच्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत. नुसतं पैसे देऊन आपल्या समस्या सुटणार नाही आहे. पैसे देणं हे फार सोपं असतं, पण एखादी संस्था उभी करणं हे फार मोठं त्याला जिगर लागतं. आज पवार साहेबांनी 24व्या वर्षी विद्या प्रतिष्ठान सारखी संस्था बारामतीमध्ये आणलेली आहे. त्याचीच ब्रांच आपल्याकडे इंदापूर तालुक्यामध्ये देखील आहे. किती हजारो मुलं मुली त्या संस्थेमध्ये आज शिकत आलेली आहेत. मग आमचं म्हणणं हेच आहे की या मुलांना मुलींना हाताला तुम्ही काम द्या. सुशिक्षित महिला आहे. आज मुलींना पैसे नको तुमचे. आज मुली तुमच्या सुरक्षित आहेत का? आज आपली लेक घराच्या बाहेर गेल्यावरती ती घरी येईपर्यंत तिच्या आईला भीती लागून राहिलेली असते. त्याच्यामुळे आपण सर्वांनी आता येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला एक अतिशय जबाबदार आणि एक कार्यक्षम असं नेतृत्व पवार साहेबांनी आपल्याला हर्षवर्धन भाऊ यांच्या रूपाने दिलेलं आहे. अंकिता पण फिरतच आहेत, राजवर्धन फिरतायत, तुम्ही देखील सर्वजण त्यांच्यासाठी कष्ट घेत आहात. परंतु आपल्याला या कष्टाचं रूप आपल्याला मोठ्या प्रमाणावरती नेऊन हर्षवर्धन भाऊंना निवडून द्यायचं आहे आणि प्रचंड मतांनी याच्या इथे तावशीमध्ये जे काही लीड असेल त्याच्या दुपटी तिपटीने आपल्याला हर्षवर्धन भाऊ तर निवडून येणारच आहे, त्यात काय वाद नाही आहे. परंतु आपल्याला त्यांचं लीड, त्यांचं मताधिक्य कसं वाढेल याच्यावरती आपल्याला महिलांनो तुम्ही देखील भर दिला पाहिजे. तुम्ही घरोघरी जाऊन प्रत्येक महिलांना भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्यांना काही गोष्टी समजून सांगितल्या पाहिजेत, ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या समजून सांगितल्या पाहिजेत. आणि जी काही कामं झाली नाहीत, जे काही रस्त्यांची कामं असतील, पाण्याची कामं असतील, अडीअडचणी असतील, कोणाचं आरोग्याचं काय अडचण असतील, या सगळ्या समस्यांवरती आपण सर्वांनी हर्षवर्धन भाऊ असतील, आमची अंकिता आहे साठी ते इथे आपल्या उपस्थित असतील अशी ग्वाही, असा शब्द, असा विश्वास मी आपल्याला देते. आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने खरं तर इथे उपस्थित राहिला याबद्दल आपले मनापासून मी इथे आभार व्यक्त करते, आपली रजा घेते. धन्यवाद.